गाजर हलवा, खोबऱ्याची चटणी, दही आणि तिखट धपाटे किंवा तिखट पुरी. आजचा मेनू कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण बाजरीच्या पिठाचं तिखट पुऱ्या करूया. एकदम खमंग टेस्टी मस्त होतात, करून पहा. बाजरीचं थालीपीठचं पीठ परवा त्याची रेसिपी टाकले पहा. भाजणी, ओवा 1 चमचा, हळद, मीठ चवीनुसार, धनजिरं पावडर 1 टीस्पून, तिखट तुमच्या आवडीनुसार, कोथिंबीर बारीक चिरून घ्या, हिंग पावडर आणि 1.5 टेबलस्पून तीळ. तीळ घाला, तोंडात छान लागतं आलं की. तीळ घाला, तीळ तोंडात आलं ना छान लागतं. थालीपीठचं पीठ, तीळ, मीठ चवीनुसार, हळद, हिंग पावडर, तिखट, कोथिंबीर, धणजिरं पावडर 1.5 टेबलस्पून घेतले, सॉरी 1 टेबलस्पून धणजिरं पावडर घेतले आणि ओवा, ओवा जरा हातावर ना कुस्करून टाका. ह्या चमच्याने 1 चमचा तेल. ते सगळं छान मिक्स करून जरा जरा पाणी घालून पीठ मळून घेऊया. हाताने छान मिक्स करून घ्या, मग पाणी घाला. म्हणजे मसाला सगळीकडे होते. असं दोन्ही हाताने ना असं करून घ्यायचं, म्हणजे तिखट वगैरे गाठी असली तर फुटतात.
5 मिनिट झाकून ठेवूया. 5च मिनिट झाकून ठेवा. हिरव्या मिरच्या 6, आल्याचे तुकडे, असे आलं ना बारीक बारीक करून घ्या. फुटाणे डाळ, भाजलेले शेंगदाणे, ओलं खोबरं, कोथिंबीरचे देठ कवळे घ्या आणि लिंबू, अर्ध लिंबू घ्या. आणि पाणी घालून मिक्सरला फिरवूया. भाजलेले शेंगदाणे घ्या म्हणजे टेस्ट छान येतं. मीठ चवीनुसार आणि साखर. आता आपण हे सगळं मिक्सरला फिरवून घेऊया. पीठ असं थोडं निम्मं पीठ घ्यायचं असं साईडनं आणि मळून घ्यायचं. भरपूर मळून घ्या म्हणजे छान होतं पुऱ्या. आता थंडीच्या दिवसात बाजरी खावं, हेल्थला चांगलं असतं, हो की नाही. असं छान मळून घ्यायचं. पेढ्या एवढा गोळा घ्यायचं. प्लॅस्टिकचं पिशवी स्वच्छ पुसून घ्यायचं. थोडंसं तेल लावून घ्यायचं वर. गोळा घ्यायचं आणि पहिला मधी दाबून घ्यायचं आणि मग कडेनं दाबायचं, म्हणजे मधी जाड होत नाही. मधी जाड झालं ना कच्चं कच्चं लागतं, त्यामुळे puri करताना ना एकसारखं करायचं. मधी जाड अजिबात ठेवू नका, असं सगळीकडनं बोट फिरवा म्हणजे मधी जाड होत नाही. खूप पातळ पण करू नका आणि खूप जाड पण करू नका. जाड केलं की जरा कच्चं कच्चं लागतं आणि खूप पातळ केलं की फुगत नाही. दाखवते, खूप पातळ पण नाही आणि जाड पण नाही. तेल तापायला ठेव.
खालची बाजू वर करायचं. गॅस मोठं करायचं. आता puri फुगली, गॅस बारीक करायचा. puri फुगल्यानंतर गॅस बारीक करायचा. एकदम मस्त होतात puri, एकदम खमंग आणि कुरकुरीत. दह्याबरोबर पण छान लागतं आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण छान लागतं.
2 पेले ज्वारी, 1 पेला तांदूळ, 1 पेला बाजरी, हाफ पेला मूग, हाफ पेला गहू, हाफ पेला पोहे, हाफ पेला उडीद डाळ, हाफ पेला मूग डाळ, 3/4 पेला हरभऱ्याची डाळ. ह्या टेबलस्पूननी 4 टेबलस्पून धने, ह्याच टेबलस्पूननी 2 टेबलस्पून जिरे, 1.5 टेबलस्पून ओवा आणि 1/4 टीस्पून, टीस्पून म्हणजे एकदम लहान मेथी. मेथी जराच घाला, जास्त दिवस पीठ ठेवलं ना कडू होतं, त्यामुळं एकदम 1/4 टीस्पूनच घाला. तर चला आता आपण हे सगळं छान खमंग भाजून घेऊया.
गॅस चालू केले,
कढई तापलं, जाड कढई ठेवा.
एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे सगळे जिन्नस ना भाजून घेतले आणि एका बुट्टीत काढून घेतले. आता हे सगळं मिक्स करूया आणि गार झाल्यानंतर गिरणीतनं दळून आणा. भाकरीचं पीठ कसं दळतो ना तसंच दळायचं. लई बारीक पण दळायचं नाही आणि लई मोठं पण नाही. भाकरीचं पीठ कसं दळतो तसं सेम. चला,
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हां, अजून सबस्क्राईब केलं नसलं तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. Thank you, bye bye.